नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब पोलीस स्टेशन येथे ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि सन्मानपूर्वक साजरा करण्यात आला. यावेळी उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. सकाळी ठीक 7 वाजता पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रीय ध्वजाला वंदन करून सर्वांनी राष्ट्रगीत गायले. यावेळी कळंब पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच गावातील मान्यवर नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने करण्यात आली. पोलीस निरीक्षकांनी आपल्या भाषणात स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून दिली. देशाच्या सुरक्षिततेसाठी पोलीस दलाची जबाबदारी अधिक वाढल्याचे सांगत कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. त्यांनी नागरिकांनी पोलीस प्रशासनाशी सहकार्य करून गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्याचा संकल्प करावा. परिसरात "भारत माता की जय, वंदे मातरम" अशा देशभक्तीपूर्ण घोषणांनी वातावरण भारावून गेले. कळंब पोलीस स्टेशनमधील हा सोहळा केवळ ध्वजारोहणापुरता मर्यादित न राहता देशभक्तीचा आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देणारा ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पोलीस दलातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे नागरिकांमध्ये देशप्रेम, जबाबदारीची जाणीव आणि कायदा सुव्यवस्थेच्या जपणुकीसाठी प्रेरणा मिळते, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. तसेच यावेळी डीवायएसपी संजय पवार, पाय अजित चिंतले, वापी प्रभा पुंडगे, अपी हनुमंत कांबळे, अपी मगर, साय सिराज पठाण, साय विलास जाधव, WPSI Aarti Jadhav व सर्व पोलीस कर्मचारी, होमगार्ड उपस्थित होत.
और राष्ट्रध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलामी शस्त्र.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता के
पहिल्या प्राईजसाठी तर सर्वच खेळतात, पण जिंकणार कोणी एकच.
भारत माता के
मी थर्ड प्राईज जिंकलो.
जोर बाजू शस.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
साठी झिजला दिल्लीचेही दत्त राखितो महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
और विसर्जन.